नमस्कार. धार्मिक ग्रंथात कावळ्याला शनीचे वाहन म्हटलं जातं, तर काही लोक कावळ्याला यमदूत देखील म्हणतात. ज्योतिषशास्त्रात अशा अनेक गोष्टी सांगण्यात आल्या आहेत की ज्याचा व्यक्तीच्या जीवनावर शुभ किंवा अशुभ परिणाम होतो. ज्योतिषशास्त्रात कावळ्याच्या संबंधित सुद्धा शुभ आणि अशुभ परिणामबद्दल सांगण्यात आलं आहे की कावळा हा असा पक्षी आहे की जो काही परिस्थितीमध्ये शुभ तर काही परिस्थितीमध्ये अशुभ मानला जातो. धार्मिक ग्रंथात कावळ्याला शनीचे वाहन म्हटलं जातं, तर काही लोक कावळ्याला यमदूत देखील म्हणतात. पण कावळ्याचे संकेत तुमचं नशीब कसं बदलू शकतात? तुमच्या आयुष्यात सुख, प्रगती, आनंद कावळ्याच्या माध्यमातून कशी येते हे जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रात जर एखाद्या व्यक्तीला रस्त्याच्या कडेला कावळा पाणी पिताना दिसला तर तुमचं भाग्य उजळण्याचे हे संकेत आहेत. याचा अर्थ असा की तुम्हाला लवकरच धनलाभ होण्याची शक्यता आहे. जर एखादी व्यक्ती कावळ्याला अन्न देत असेल आणि कावळ्याने त्या व्यक्तीला समोरच अन्न ग्रहण केले तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या मनातील सर्व इच्छा लवकर पूर्ण होणार आहे. जर एखादी व्यक्ती कामानिमित्त घराबाहेर जात असेल आणि जर रस्त्यात कावळ्याचा ओरडण्याचा आवाज आला तर तुम्ही ज्या कामासाठी जात आहात ते तुमचं काम पूर्ण होईल असा संकेत देतात. तसेच जर एखाद्या मंदिरात तुम्हाला कावळा दिसला तर हा देखील शुभ संकेत मानला जातो. असं म्हणतात की याचा अर्थ तुमच्यात मान सन्मानात वाढ होईल असा याचाही अर्थ होतो. जर कावळा तुमच्या खिडकीत पोळी किंवा काही अन्न घेऊन आला तर हा शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ तुमच्या घरातील एका व्यक्तीचे भाग्य लवकरच उजळणार आहे असं होतं. त्यांना धनलाभासह तुमची खूप प्रगती होईल असा याचा अर्थ होतो. शेवटचे म्हणजे जर तुम्हाला सकाळ सकाळी कावळा तुमच्या घराबाहेर दिसला तर याचा अर्थ तुमच्या मान सन्मानात वाढ होणार आहे असा होतो. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.